नमस्कार, आज आपण मोठ्या मापाचं ब्लाऊज कटिंग करताना ज्या काही तुमच्या अडचणी येतात तर त्या दूर करणार आहोत आणि आज आपण मोठ्या मापाचं थोडं कटिंग शिकणार आहोत. आज आपण चाळीस छातीच्या मापाचं हे कटोरी ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला मोठं माप ज्यावेळेस कटिंग करायचं असतं तर मुंढ्यात कुठे बदल करायचा, जर तुमचा मुंढ्यात ब्लाऊजला काचल्यासारखं होत असेल तर काय अडचणी येतात आणि त्यामुळे काय कटिंगमध्ये बदल करायचे, ह्या बऱ्याच छोट्या मोठ्या अडचणी त्यांनी कमेंटमध्ये विचारल्या होत्या. त्यानुसार आपण हे चाळीस छातीच्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग इथे शिकणार आहोत. आता इथे मी घडीचा पेपर घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही माप सोबत काढायचा आहे. चाळीस छातीच्या मापाचं हे कटिंग आहे. मोठ्या मापाचं कटिंग असताना बऱ्याच ताईंना खूप अडचणी येतात. आता सुरुवातीला मी हे इकडनं दीड इंच अंतर सोडते. आता ह्या अंतरामध्ये पण सर्वात मोठा बदल करायचा. जर तुमची कप साईज जास्त मोठी असेल तर हे अंतर दीड इंचाऐवजी दोन इंच सोडायचं आहे. तुमच्या छातीच्या गोलव्यानुसार हे अंतर सोडायचं आहे. छातीचा गोलवा जास्त हे अंतर दोन इंच सोडा. छातीचा गोलवा नॉर्मल मीडियम असेल तर हे अंतर दीड इंच सोडायचं आहे. ब्लाऊजची उंची घेताना तेरा इंच घ्यायची नाहीये. ज्यावेळेस आपला चाळीस छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे चौदा पंधरा सोळा ही ब्लाऊजची उंची घ्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाहीये. आता मी ब्लाऊजची उंची घेतली आहे चौदा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. आता आपण हे चाळीस छातीच्या मापाचं कटिंग करतोय. सगळी मापं आपल्याला चाळीस छातीच्या मापाने घ्यायची आहे. शोल्डरचं माप घेणार आहोत साडेपाच इंच. बऱ्याच वेळेस काय होतं, मोठं मापाच्या वेळेस त्यांना भीती वाटते ब्लाऊज जमेल का, पण काही अडचण नाही. सेम अशाच पद्धतीने कटिंग करा, ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. मुंढ्याचं माप घेतलेलं आहे सहा इंच, पाच इंचापेक्षा मुंडा छोटा घ्यायचा नाहीये. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता छातीचा चौथा भाग आला दहा इंच, दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. आपलं पूर्ण कोपऱ्यापर्यंत पेपर लागतोय. कमर घेराचं अंतर टाकायचं नाहीये, सरळ हे अंतर पट्टीने इथे आखून घ्यायचे. त्यानंतर मुंढ्यांचे आकार द्यायचे. मुंढ्याचा आकार देत असताना पावणे दोन इंचावर मागच्या मुंढ्याचा आकार द्यायचा आणि सव्वा इंचावर पुढच्या मुंढ्याचा आकार द्यायचा, एक ते सव्वा इंचावर. आता मागच्या मुंढ्याचा आकार देताना हे पॉइंट आपल्याला मॅच करायचे आहे. आता एखाद्या ताईंचं माप मोठं आहे, त्यांचा दंडाच्या इथे चरबी जास्त प्रमाणात असेल, खोलगट भाग हा जो आहे तो जास्त कमी करायचा. मग हे अंतर तुम्ही एक इंचाऐवजी पाऊण इंच, दीड इंचाऐवजी एक इंच, हा छोटासा अर्धा इंच आणि भाग खाली गेल्यामुळे हा खोलगट भाग जास्त मोठा तयार होतो, म्हणजे काखेमध्ये त्यांना ब्लाऊज काचल्यासारखा होणार नाहीये. हा छोटासा बदल करायला विसरू नका. एक इंचाऐवजी कमी अंतर करा. हे अंतर जे आहे ते आपल्याला कमी करायचं आहे पाव पाव इंचाने दोन्ही मुंड्यांच्या आकाराचं, म्हणजे तुमचा ब्लाऊज काखेमध्ये परफेक्ट बसेल. इकडनं एक इंचावर मार्किंग केली, हे जे अंतर आहे याचं मध्य करणार आहोत आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे.
हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे गळाखोलीचं अंतर. गळाखोली घेतली पावणे तीन इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. साडेपाच इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं सहा इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया. इथे कोपऱ्यात गळ्याला गोलाकार दिला. आता ह्या पॅटर्न मध्ये आपल्याला फक्त योगपट्टी वेगळ्या पेपरवर काढायची आहे, बाकी साईड पीस, कटोरी, मागचा भाग सगळं इथे निघणार आहे आणि बाहीचं कटिंग तर वेगळंच काढणार आहोत. खालच्या बाजूकडनं इकडनं दोन इंचावर मार्किंग करायचं, इकडनं दोन इंचावर मार्किंग करायचं. हे योगपट्टीचं मार्किंग म्हणतात त्याला. हे मार्किंग जोडून घेऊया. योगपट्टी याच्यामध्ये निघत नाही हे लक्षात ठेवा. त्यानंतर खालच्या बाजूकडनं इथे दोन इंचावर मार्किंग केलं आणि गळ्यापासून हे अंतर जोडून घ्यायचं आहे. जिथे आपण दोन इंचाचं मार्किंग केलं ते अंतर इथे पट्टीने जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला योगपट्टीच्या रेषेवर इथे टाकायचं आहे कटोरी राऊंड. आता कटोरी राऊंड आपण घेणार कटोरी राऊंड आपण घेणार आहोत सव्वा आठ इंच, आठ इंच आणि टेपवरच्या दोन रेषा. हे सव्वा आठ इंचावर मार्किंग केलं, हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं. कटोरी राऊंड एवढाच टाका आणि ह्या अंतराचा मध्य करायचा. जिथे कटोरी राऊंड घेतलेला आहे त्या अंतराचा मध्य करायचा आणि मध्यापासून आपल्याला खाली दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. हे जे दोन इंचाचं मार्किंग केलेलं आहे हे दोन्हीही बाजूला जोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपला कटोरा परफेक्ट इथे तयार होतो. कपड्यावर हे माप कुठेही वाढवायचं नाही. जसं प्रिन्सेस कट आपण कपड्यावर वाढवतो तसं कटोरी कुठेही तुम्हाला कपड्यावर वाढवायची नाही. त्यानंतर आपल्याला हा कटोरीचा गोलाकार द्यायचा आहे. गोलाकार देत असताना ह्या पॉइंट पासून दीड इंचावर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि हा कटोरीचा गोलाकार द्यायचा. गोलाकार देत असताना आपला हात योगपट्टीच्या बाजूकडनं असा गोल फिरला पाहिजे, लक्षात घ्या. तुमचा हात जर आतल्या बाजूला आला तर तुमचा कटोऱ्याचा आकार बिघडेल, गोलाकार कटोरा तयार होणार नाही, पसरट कटोरा तयार होईल, लंबुळकार. त्यामुळे हात असा अशा पद्धतीने तुम्ही गोलाकार वळवा. आता ज्या ताईंना कटोरा मोठा हवा असेल तर काय बदल करायचा हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे पुढचा व्हिडिओ बघा, त्यानुसार कटोरा मोठा कसा करायचा त्यात तुमच्या ते लक्षात येईल. त्यानंतर ह्या टक्सचं शिवण करत असताना इकडनं दीड इंचावर, इकडनं दीड इंचावर, म्हणजे हा टक्स ज्यावेळेस आपण फोल्ड करतो आडवा दीड इंच घ्यायचा आहे आणि उभ्या टक्सचं शिवण पावणे तीन इंच करायचं आहे. सेम अशाच पद्धतीने टक्स शिवा, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही. बाकी कपड्यावर कुठेही काही वाढवायचं नाहीये. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कटोरा कपड्यावर ठेवायचा कसा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. उभ्यामध्ये किंवा आडव्यात कटोरा ठेवायचा नाहीये, बऱ्याच त्यांची तीच अडचण होते. कटोरा ठेवताना कपड्यावर चुकीचा ठेवल्यामुळे तुमचं ब्लाऊज छातीमध्ये व्यवस्थित बसत नाही.
नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता थोड्या वेळाकरता आपण हा पुढचा भाग बाजूला काढून ठेवूया आणि मागच्या भागातून हे जे दीड इंच वाढवलेलं आहे हे काढून टाकायचं आहे. दीड इंच जे वाढवलेलं अंतर आहे ते फक्त छातीसाठी आहे, ते आपल्याला कापून टाकायचं आहे. प्रत्येक पॅटर्नमध्ये हे जे वाढवलेलं अंतर आहे ते काढायचं विसरू नका. पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे, त्यामुळे डायरेक्ट कपड्यावर कटिंग करू नका, पेपरवर कटिंग करा. रद्दी न्यूजपेपरचा वापर केला पॅटर्न बनवण्यासाठी तरी देखील चालणार आहे. काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारा. आपली ती शंभर दिवसांची सिरीज एक तारखेपासून चालू होणार आहे, शॉर्ट स्वरूपात आहे, त्यामध्ये तुमच्या अडचणी विचारा, भरपूर साऱ्या कमेंट करा, त्याच्यात तुमच्या सगळ्या अडचणींचं सोल्युशन मी तुम्हाला देणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे पुन्हा इथे गळाखोलीचं अंतर टाकायचं आहे. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, दहा इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, साडे दहा इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया. ज्या त्यांना गळा जास्त पसरट हवा असेल त्यांनी ह्या पॉइंट पासून वरती जे गळाखोलीचं अंतर घेतो खालच्या बाजूला हे अंतर वाढून घेतलं तरी देखील चालेल आणि कोपऱ्यातून अशा पद्धतीने तिरकस पट्टीने जोडून घ्या, म्हणजे तुमचा पसरट गळा तयार होतो. सेम एवढंच अंतर घेतलं पाहिजे असं काही नाही, गळ्याचा आकार तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते घेऊ शकता. यापेक्षाही तुम्हाला खोलगट हवा असेल तर इकडे तुम्ही अंतर वाढवून हे गळ्याचा आकार बदल करू शकता. त्यानंतर शोल्डरचा मध्य करून तुम्ही हा टक्स घ्या किंवा साडेचार इंचावर आडवा टक्स घ्यायचा आणि उभा टक्स आपल्याला गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी घ्यायचा. मग टक्सची उंची उभ्या चार इंच घेतली आहे. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला एक इंच करायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजू अर्धा अर्धा इंच अशा पद्धतीने टक्सचं शिवण करायचं आहे. आता गळ्याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करून कशा पद्धतीने आपल्याला कपड्यावर कटोरा ठेवायचा हे सगळ्यात महत्त्वाचं समजून सांगते. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता हे थोड्या वेळाकरता बाजूला ठेवूया आणि पुढच्या भागाचं कटिंग करूया. मुंड्याचा आकार कापून घेऊया. कटोरा कटिंगची एकदम सोपी पद्धत आहे. भरपूर सारे कटोरींचे कटिंगचे व्हिडिओ यूट्यूबला अपलोड आहेत आपले. टू पीस कटोरी आहे, चौकोनी कटोरी आहे, कटोरी कटिंगच्या खूप साऱ्या पद्धती आहेत. हा गोलाकार व्यवस्थित आखा म्हणजे तुमचा गोलाकार कटोरा छान तयार होतो.
योगपट्टी यात निघत नाही, योगपट्टी आपल्याला वेगळ्या पेपरवर काढायची आहे. चार इंच आणि तीन इंच अशी योगपट्टी काढायची आहे. आता हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार. आता याला योगपट्टीचं कटिंग कसं करायचं ते बघूया आणि मग कपड्यावर वाढवायचं कसं ते बघूया. या ठिकाणी आपण इथे योगपट्टीचं कटिंग करूया. योगपट्टीचं कटिंग करत असताना इकडनं साडेचार इंच किंवा साडेतीन इंचाची तुम्ही योगपट्टी काढू शकता. इकडनं चार इंचावर मार्किंग केलं, इकडनं तीन इंचावर मार्किंग केलं. इथे जे आपल्या छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच मार्किंग आहे ते टाका किंवा कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच हे मार्किंग टाकलं तरी देखील चालणार आहे. हे अंतरपट्टीने जोडून घ्या आणि योगपट्टीला इथून आपल्याला गोलाकार द्यायचा आहे, सरळ पट्टीचा आकार द्यायचा नाहीये. नाही तर काय होतं, आपली क-, छाती जी आहे ती योगपट्टीमध्ये येते, त्यामुळे योगपट्टीला हा खालून गोलाकार द्या, म्हणजे तुमची योगपट्टी प्रॉपर छातीच्या खाली येते. योगपट्टीचं कटिंग तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केलं तरी देखील चालेल. सेम अशाच पद्धतीने योगपट्टीचं कटिंग करा, म्हणजे तुम्हाला फिटिंग करताना कमी जास्त होणार नाही. योगपट्टी सगळ्यात शेवटी जोडा, म्हणजे कटोरा साईड पीस जोडून घ्या आणि मग फिटिंगच्या बाजूकडे किती कपडा आहे त्यानुसार तुम्ही ही योगपट्टी अजून थोडी कमी केली तरी चालेल. एवढी योगपट्टी शक्यतो बरोबरच होते, पण काही ताईंचा कपडा जर शिवण कमी केला तर त्यावेळेस योगपट्टीचं अंतर जास्त होतं, मग तुम्ही अर्धा इंचाने ही योगपट्टी अजून कमी केली तरी देखील चालेल. सेम अशाच पद्धतीने हे मोठ्या मापाच्या ब्लाऊजचं कटिंग करा आणि तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.